मित्रांनो, 7 ऑगस्ट 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीत एकूण 12 हटके निर्णय घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे निर्णय नेमके कोणते आहेत, कोणत्या बाबीशी संबंधित आहेत, कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत याची संपूर्ण चर्चा, याचं संपूर्ण विश्लेषण मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा मित्रांनो, श्री कुकडेश्वर आदिवासी हिरडा औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था जुन्नरला अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, जुन्नर येथील श्री कुकडेश्वर आदिवासी हिरडा औद्योगिक उत्पादक सहकारी संस्थेला एक वेळचे अर्थसहाय्य हे मंजूर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, 2 कोटी अर्थसहाय्य औषधी वनस्पती प्रक्रिया आदिवासी सहकारी संस्थेसाठी या योजनेतून अर्थसहाय्य मिळणार आहे. यानंतर बघा, आदिवासी विकास विभागात नियुक्त प्राथमिक शिक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी बघा, आदिवासी विकास विभागात विशेष भरती प्रक्रियेद्वारे नियुक्त प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET किंवा CTET उत्तीर्ण होण्यासाठी आता 2 वर्षे मुदतवाढ देण्यात आली आहे. एक वेळची बाब म्हणून ही मुदतवाढ परीक्षा उत्तीर्ण केल्याच्या दिनांकापासून अनुज्ञेय सेवाविषयक लाभ देखील या ठिकाणी मिळणार आहे. पुढे बघा, वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला देखील मंजुरी देण्यात आली आहे. 88,575 कोटींचा हा प्रकल्प असणार आहे. बघा, आता या ठिकाणी या प्रकल्पास प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. कन्हान वर्धा वैनगंगा नळगंगा पूर्णा तापी, इंद्रावती वर्धा व वर्धा वैनगंगा पूर्णा तापी असा हा नदीजोड प्रकल्प असणार आहे. अत्यंत महत्त्वाचा हा नदीजोड प्रकल्प आहे. मित्रांनो, गोसीखुर्दमध्ये पावसाळ्यात उपलब्ध होणारे अतिरिक्त पाणी वैनगंगा उपखोऱ्यातून पूर्णा तापी खोऱ्यातील बुलढाणा जिल्ह्यातील नळगंगापर्यंत नदीजोड कालव्याद्वारे वळविण्यात येणार आहे. या जोड कालव्याची लांबी ही 426.52 किलोमीटर असणार आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यातील 15 तालुक्यात 3,71,277 हेक्टर क्षेत्राला याचा सिंचन लाभ हा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. एकूण 88,575 कोटीला मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री 2018मध्ये हा सविस्तर प्रकल्प अहवाल सादर करण्यात आलेला होता. अलीकडेच मंजुरीसाठी देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांकडे यासाठी पाठपुरावा देखील केलेला होता. यानंतर बघा, कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे 100 विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय आयुर्वेद महाविद्यालय आणि 100 खाटांचे रुग्णालय मंजूर करण्यात आले आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील उत्तूर येथे 60 विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय रोग व निसर्गोपचार पदवी महाविद्यालय व संलग्न रुग्णालय मंजूर करण्यात आले आहे. राज्यातील आर्थिक कमकुवत नागरी संस्थांना पायाभूत सुविधा प्रकल्पासाठी त्यांचा हिस्सा देण्यासाठी महाराष्ट्र नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजना देखील मंजूर करण्यात आली आहे. सेना कल्याण शैक्षणिक संस्था आणि राधा कल्याणदास दर्यानानी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातील आर्मी लॉ कॉलेजसाठी जागेच्या व्यवहारावरील मुद्रांक शुल्क माफ करण्यात आले आहे. 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या काळात हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येणार आहे. यानंतर बघा, महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरण 2024 राबवणार आहे. 5 वर्षात रुपये 30,000 कोटींचं उत्पन्न तसेच 5 लाख रोजगार निर्मिती होणार आहे. नागपूर वर्धा मेगा राष्ट्रीय लॉजिस्टिक हब तसेच अमरावती बडनेरा येथे प्रादेशिक लॉजिस्टिक हब. बघा, पनवेल येथे आंतरराष्ट्रीय मेगा लॉजिस्टिक हब रुपये 15,000 कोटी शासन या ठिकाणी देणार आहे. या ठिकाणी एकूण 2000 जागेवर ही लॉजिस्टिक हब असणार आहे. तसेच नागपूर वर्धा मेगा राष्ट्रीय लॉजिस्टिक हब असणार आहे. यामध्ये 1500 एकर जागेवर एकूण 1500 कोटी या ठिकाणी शासन देणार आहे. त्यानंतर बघा, छत्रपती संभाजीनगर, जालना, ठाणे, भिवंडी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे पुरंदर, पालघर वाढून अशा 5 ठिकाणी राज्य लॉजिस्टिक हबची निर्मिती करण्यात येणार आहे. यासाठी एकत्रित एकूण 500 एकर जागेसाठी 2,500 कोटींची तरतूद आहे. नांदेड देगलूर, अमरावती बडनेरा, कोल्हापूर इचलकरंजी, नाशिक सिन्नर, धुळे शिरपूर अशा 5 ठिकाणी प्रादेशिक लॉजिस्टिक हब या ठिकाणी तयार करण्यात येणार आहेत. या ठिकाणी एकूण 300 एकर जागेसाठी 1500 कोटींची तरतूद आहे. तसेच राज्यातील या व्यतिरिक्त एकूण अशा 25 जिल्ह्यात लॉजिस्टिक नोड्स तयार करण्यात येणार आहेत. यामुळे राज्यात 5 वर्षात 30,000 कोटींचं उत्पन्न हे मिळणार आहे. यामुळे किमान 5 लाख प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे रोजगार निर्मिती होणार आहे. बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय हे 7 ऑगस्ट रोजी घेण्यात आलेले आहेत. धन्यवाद.